ठेवतो नाही यांना यांनाच नेसते.
आज सोलापूर शहर भागामध्ये सोलापूरकडून अक्कलकोटकडे जाणाऱ्या प्रमुख राष्ट्रीय महामार्गावर महालक्ष्मी मंदिरच्या परिसरामध्ये वाहतूक सुरळीत होण्याच्या दृष्टिकोनातून या भागातील नागरिकांची व तसेच राष्ट्रीय महामार्गाकडून सिग्नल बसवण्याबाबत महापालिकेला मागणी आली होती. त्या मागणीचा विचार करून आज महापालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी सिग्नल आज कार्यान्वित करण्यात आलेला आहे, जेणेकरून या सिग्नलच्यामुळे इथल्या वाहतुकीवर नियंत्रण राहू शकेल आणि या भागातल्या नागरिकांना रस्ता सुरक्षित दृष्टिकोनातून रस्ता ओलांडण्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. तर या बाबतीत आज महापालिकेनं अत्यंत जलद गतीनं हा सिग्नल कार्यान्वित केलेला आहे आणि आपण या बाबतीत शहर वाहतूक शाखेला ही ती बाब निदर्शनास आणून दिलेली आहे की जेणेकरून त्यांनी या ठिकाणी त्यांचा पोलीस अधिकारी कर्मचारी इथं नेमणूक करून हे सिग्नल व्यवस्थित दिवसभर कार्यान्वित राहील याची दक्षता घेण्यात यावी. आज या सिग्नलचं उद्घाटन सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त श्री निखिल मोरे साहेब व या भागातील एक सामाजिक कार्यकर्ते कारमपुरी महाराज व त्यांचे सर्व कार्यकर्ते यांच्या समवेत केलेला आहे आणि आज या सिग्नलची सुरुवात झालेली आहे.
धन्यवाद. एकदम जय महाराष्ट्र. सोलापूर ते अक्कलकोट या राष्ट्रीय महामार्गावर जो लक्ष्मी शहराच्या लगत लक्ष्मी मंदिर चौक आहे, या चौकाला अपघातमुक्त चौक बनावं अशा प्रकारचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने, त्याचबरोबर महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने अनेक प्रयत्न केले. आम्ही अनेक आंदोलनं केलं, वारंवार पाठलाग केला, इतर लोकांनी सुद्धा पाठलाग केला. सर्वांच्या पाठलागामुळं, प्रयत्नामुळं आज या ठिकाणी फक्त सिग्नल चालू झालेला आहे. सिग्नलमुळं आमचा प्रश्न सुटलेला नाही. आमचा प्रश्न या ठिकाणी भुयारी मार्ग टाकी पाण्याचा टाकी बंद नेण्यात यावा अशा प्रकारची मागणी आहे. असो, पण आज मात्र अपघाताबाबतीमध्ये एक सुरक्षितता निर्माण झालेली आहे. महानगरपालिकेच्या माध्यमातून हा सिग्नल बसवण्यात आलेला आहे. त्याबद्दल महानगरपालिकेला मी धन्यवाद देतो आणि राष्ट्रीय महामार्गाचे पांडे साहेब आणि आमचे यमुल साहेब यांनी जो पाठ पाठपुरावा केला, आमचे कदम साहेब यांना देखील मी आभार मानतो. परंतु आपल्याला एक विनंती आहे की ताबडतोब भुयारी मार्ग करावा आणि फ्लायओव्हर करावा, यासाठी सुद्धा आमचा लढा पुन्हा चालू राहील अशा प्रकारचं मी या ठिकाणी घोषणा करतो आणि महालक्ष्मी देवीला या ठिकाणी साकडं घालतो. महालक्ष्मी देवी, अंबाबाई, आई तुळजाभवानी, आई जगन्माते, आई भारत माते, एकानाही अपघात करू नको, सगळं सुखी शांती ठेव, बिना अपघात चौक कर. जय हिंद, जय महाराष्ट्र.